राम राम मंडळी, पुन्हा एकदा मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या एका खतरनाक आणि टॉप लेवलच्या व्हिडिओ एडिटमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा झाला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे आणि व्हिडिओ जर अशी जरी तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून टाकायचं आहे. कुणी आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करून जे का बाजूला बेल आयकन आहे त्याला ऑल सेट करून घ्या, म्हणजे जेव्हा आम्ही व्हिडिओ टाकेल सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. तर मित्रांनो, जे काय आजच्या व्हिडिओचं ऑल मटेरियल आहे त्या सर्व मटेरियलची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे आणि तिथून तुम्ही जे काय जे या व्हिडिओचं सगळं जे काय मटेरियल डाउनलोड करू शकता. पण त्याआधी या व्हिडिओला पासवर्ड आहे त्या मटेरियलला, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहायचं आहे. आणि ते जे काय पासवर्ड आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये कुठं पण दिसू शकतो, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहायचं आहे. तर सगळ्यात आधी काय करायचं, जे काय अलाइट मशीन आहे ते अशा प्रकारे ओपन करायचं आहे. अलाइट मशीन अशा प्रकारे ओपन केल्यानंतर जे काय बीटमार्क आणि जे काही शेकी पेट आहे यांच्या प्रिसेटच्या डायरेक्ट लिंक तुम्हाला भेटून जातील. सर्वात आधी अशा प्रकारे बीटमार्कला ओपन करायचं आहे. तुमचा भाऊ म्हणजे टॉप लेवल, हो टॉप लेवलमध्ये बघू शकता इथं काय करायचं आहे. एक ग्रुप तुमच्या भावाने थ्री डीचा बनवूनच रेडीच ठेवलेला आहे, याच्यात फक्त तुम्हाला आता त्याला एडिट करायचं आहे. तर सर्वात आधी काय करायचं आहे, यावेळीच्या स्टार्टिंगला थांबायचं आहे तुम्हाला. पलक ज्या क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, ज्याच्यावरती तुम्हाला व्हिडिओ करायचा असतील, ज्या फोटोवरती समजा तुमचा मित्राचा, मैत्रिणीचा, कोणाचा पण असो, ते फोटो अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे आहेत. आणि जे का पुढच्या बीटला जाऊन याचा जे काही एक्स्ट्रा पार्ट आहे ते डिलीट मारून घ्यायचं अशा प्रकारे. आणि जे काही आता फोटो ॲड केलेले आहेत ते अशा प्रकारे बॅकग्राऊंडला घेऊन यायचे आहेत. तर सॉरी बा, बॅक आलं हो, विषय काय. तर अशा प्रकारे जे काय फोटो आपण ॲड करून घ्यायचे आहेत, जसं मी प्रकारे करत आहे तशा प्रकारे तुम्ही पण करून घ्या. तर अशा प्रकारे जे काय ते फोटो पटापट आपण ॲड करून घेऊ. ॲड जशा प्रकारे मी करत आहे तशा प्रकारे करून घ्या, कारण तुम्हाला पुढे अडचण जाणार नाही, काही विषय नाही. तर अशा प्रकारे जे की फोटो ॲड करून घ्यायचे आहेत, जशा प्रकारे मी फोटो करत आहे ॲड आहे तशा प्रकारे तुम्ही पण फोटो ॲड करायचा. पुढच्या बीटला जाऊन ज्याच्या जे काही एक्स्ट्रा पार्ट होत आहे ते कट मारून घ्यायचा आहे. फोटो ॲड करणं एकदम इझी आहे, ते तर तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितच असते तुमचा भाऊ. आणि ते म्हणजे नॉर्मल चीज आहे. त्याच्या पुढची जे काही स्टेप आहे ते थोडीशी हॅड आहे, त्यामुळे तुम्ही न स्किप करता बघा कसं एडिट करायचं काय नाही ते डिटेलमध्ये तुमचा भाऊ तुम्हाला सांगत असते.
तर अशा प्रकारे फोटो ॲड करून घेतल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, जे काय दुसरा फोटो येईल म्हणजे एक पॉईंट चोवीसच्या बिटला त्याच्या पुढचा जे काय फोटो येईल त्या फोटोवरती एकदा क्लिक करायचं आहे. तुम्हाला राशीच्या याच्यात जाऊन तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि याला काय करायचं अशा प्रकारे थोडंसं म्हणजे बारीक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर बघू शकता अशा प्रकारे आता आपलं एकदम दिसून जाईल. तर अशा प्रकारे दिसून गेल्यानंतर काय करायचं आहे, या व्हिडिओच्या येथे यायचं आहे आपल्याला म्हणजे एक पॉईंट चोवीसच्या बीटला जे काय आपण फोटो बारीक केलेले आहे ते तशी आणि जे काय पलकच्या क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे, इथे एक तुम्हाला मी व्हिडिओ देईल ते व्हिडिओ ॲड करायचं आहे आणि त्या व्हिडिओला काय करायचं आहे, जे काय आता आपण फोटो ॲड केलेला आहे इथला तर त्या फोटोच्या खालती आपल्याला घेऊन यायचं आहे अशा प्रकारे. आता जे काय आपण आता व्हिडिओ ॲड केलेला आहे ते आपल्याला जे काय पुढच्या बीटला जायचं आहे आणि जे काय याचा एक्स्ट्रा पार्ट होत आहे ते इथून आपल्याला कट मारून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आता कट मारून घेतल्यानंतर बघू शकता आता अशा प्रकारे एकदम टॉप लेवलमध्ये दिसून जाईल. तर आता काय करायचं आहे आपल्याला बरोबर सहा पॉईंट एकोणीसच्या बीटला यायचं आहे आणि जे काय त्याच्या पुढे एक ग्रुप आहे त्या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, इथून एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर इथं बघू शकता तुम्हाला खूप सारे फोटो भेटतील. आता इथं हे फोटो तुमचे चेंज करायचे आहे. तर सर्वात आधी काय करायचं, जे का पहिला फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं, तर कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करून स्टारवरती क्लिक करायचं आहे आणि जे काय इथून तुमची मॉडेल असेल ते मॉडेल ॲड करून वर अधिकच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे. अशा प्रकारे जे काय सगळे फोटो तुम्ही ॲड करून घ्यायचे आहेत. इथं वर अधिक दिसून जाईल, त्यावरती क्लिक केल्यानंतर हे फोटो इझिली प्रकारे ॲड होऊन जाईल. तर जशा प्रकारे फोटो ॲड करायचे आहेत तशा प्रकारे तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. काही विषय नाही, तुमचा भाऊ म्हणजे टॉप लेवलमध्ये सगळं काही डिटेलमध्ये सांगतच असते, सगळं काही एडिट आहे ते व्हिडिओ सगळं तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ एडिट करून दाखवत असते, त्यामुळे सबस्क्राईब नक्की करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे जे काय जशा प्रकारे मी फोटो कलर कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करून स्टारवरती क्लिक करून जे काय फोटो मी रिपीट मारून घेत आहे तशा प्रकारे तुम्ही जे काय येथे जे काय सगळे जे फोटो तुम्ही रिपीट मारून जे काय तुमचे किंवा ज्याच्यावरती तुम्हाला व्हिडिओ करायचा आहे ते फोटो तुम्ही इथे सिलेक्ट करून ॲड करून घ्यायचे आहे, जशा प्रकारे मी करत आहे तशा प्रकारे. तर अशा प्रकारे तुम्ही जे काय ते सगळे फोटो घेतले रिपीट मारून घ्यायचं आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे. आता इथून बॅक आल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, तर आता आपल्याला शेकी इफेक्ट द्यायचं आहे, त्यासाठी इथून बॅक यायचं आहे. इथून बॅक आल्यानंतर जे काय शेकी इफेक्टचे पिक्सेट लिंक दिलेले आहे ते इम्पोर्ट मारायचे आहे. इम्पोर्टमध्ये मारल्यानंतर काय करायचं आहे, जे काय पहिल्या फोटोचा इफेक्ट आहे ते कॉपी करायचं आहे, त्यासाठी त्या फोटोवरती एकदा क्लिक करायचं आहे. तर इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून तीन टिपक्यावरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. तर आता कॉपी इफेक्ट केल्यानंतर काय करायचं आहे, इथून डबल एकदा बॅक यायचं आहे आणि बीट मार्कला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. तर आता बीट मार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, जे काय पहिला फोटो आहे त्या पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, इफेक्ट जास्त क्लिक करून थ्री लाईनवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, याचा एक मधा सोडून द्यायचा आहे आणि जे जे काय पुढचा फोटो येईल त्याला पण आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. म्हणजे पहिल्या फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि एक मधात सोडून द्यायचा आहे आणि ज्या पुढच्या एक फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर इथून डबल बॅक यायचा आहे. आता डबल शेक इफेक्टला आपल्याला ओपन करायचं आहे. आता शेक इफेक्टला ओपन केल्यानंतर आता काय करायचं आहे, जे काय दुसऱ्या फोटोचा इफेक्ट आहे ते कॉपी करायचं आहे, त्यासाठी त्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट जास्त क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे आणि बीट मार्कला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. आता बीट मार्कला ओपन केल्यानंतर आता काय करायचं आहे, जे काय पुढचा फोटो आहे म्हणजे दोन नंबरचा जे काय फोटो आहे बघू शकता पहिला आणि जे काय दुसरा फोटो आहे त्या दुसऱ्या फोटोवरती क्लिक करायचं आहे आणि इफेक्ट जास्त क्लिक करून हा इफेक्ट याला पेस्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे एकदम टॉप लेवलमध्ये दिसून जाईल. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे डबल एकदा.
आणि शेक इफेक्ट आपल्याला डबल ओपन करायचं आहे. जर आता काय करायचं आहे, जे काय तिसऱ्या फोटोचा इफेक्ट आहे ते कॉपी करायचं आहे. त्यासाठी काय करायचं आहे, फोटोवरती एकदा क्लिक करा, इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून थ्री लाईनवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि बीट मार्कला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. तर आता बीट मार्कला ओपन केल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, जे काही ग्रुप आहे त्या ग्रुप संपल्यानंतर जे काय आठ पॉईंट पंचवीस बीट येईल त्याच्या पुढचा जे काय फोटो आहे त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, एक मधात फोटो सोडून द्यायचा आहे आणि जे काय त्याचा पुढचा फोटो येईल त्याला डबल हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. डबल एक मधात फोटो सोडून द्यायचा आहे आणि जे काय त्याचा पुढचा फोटो येईल त्याला पण आपण हा इफेक्ट पेस्ट मारून घ्यायचा आहे. एक फोटो सोडून द्यायचा आहे, डबल त्याच्या पुढच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट मारून घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथून बॅक यायचं आहे. आणि शेकी पण आता डबल आपल्याला ओपन करायचं आहे. आता जे काही शेवटच्या फोटोचा इफेक्ट राहील आहे ते इथून कॉपी करून घ्यायचं आहे, जशा प्रकारे आपण आधीची इफेक्ट कॉपी केली तशा प्रकारे. आणि डबल आपल्याला काय करायचं आहे, बीटमार्कला ओपन करायचं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, बरोबर आपल्याला आता नऊ पॉईंट सत्तावीसच्या बीटला यायचं आहे आणि जे काय त्याचा पुढचा फोटो आहे त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आता इथून डबल आपल्याला एक फोटो सोडून दुसऱ्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करत शेवटपर्यंत जायचं आहे. म्हणजे एकदम टॉप लेवल टॉप लेवलमध्ये जे काय आता आपला व्हिडिओ बनवून रेडी होईल. तर अशा प्रकारे जे काय एक फोटो सोडून एक फोटो सोडून हा इफेक्ट पेस्ट करत शेवटपर्यंत मी जे की देऊन घेतलेली आहे. तर आता काय करायचं, एकदा या व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं, प्लगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, एकदा डबल एकदा मीडियामध्ये जायचं आहे. इथून एक मी तुम्हाला बॉर्डर देईल, टॉप लेवलमध्ये दिसेल व्हिडिओ, त्यामुळे हे बॉर्डर ॲड करून घ्यायचं आहे. ब्लेंडिंगच्या ह्याच्यात जायचं आहे, इथून लाईटिंगच्या ह्याच्यात येऊन स्क्रीनवरती क्लिक करून टाकायचं आहे आणि जे काय आत्ता बॉर्डर ॲड केली आहे ते बॉर्डर इथून शेवटपर्यंत वाढून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपला व्हिडिओ बनवून एकदम टॉप लेवलमध्ये झालेला आहे. आता हे व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी काय करायचं आहे, तर सेटिंगच्या बाजूला शेअरचा ऑप्शन दिसून जाईल, त्यावरती क्लिक करा आणि खाली एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करा. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकंच होतं. मग मला व्हिडिओ कसा वाटला ते काय कमेंटमध्ये नक्की सांगून जा आणि काय चूक होत आहे ते पण मला कमेंटमध्ये नक्कीच सांगून जा, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्याला सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. तर मग भेटू त्या पुढच्या व्हिडिओमध्ये, त्या तोपर्यंत जे काय आपल्या चॅनलचे टॉप लेवलचे व्हिडिओ एडिट आहे ते करायला नक्की शिका.